अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी वांग्या बटाट्याची भाजी बनवली जाते तशीच भाजी वेगळं वाटण बनवून आज आपण बनवू. त्यासाठी दोन बटाटे सालं काढून या पद्धतीने कापून घेतले आणि तेवढेच वांगे वांगेही या पद्धतीने कापून घेतले. मीठ टाकून पाण्यामध्ये ठेवले. आता वाटणा वाटणासाठी लसूण, तीन मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि सुकं खोबरं असं याचं पाणी न टाकता वाटण बनवून घेऊ. कढाईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली, ती चांगली फुलली की की एक चमचा जिरं टाकलं. दोन्हीही छान असं तडतडलं. आता तेलामध्ये हळद टाकायची आणि भाजीला छान असा कलर येतो व हळ हळदीचा कच्चापणाही लागत नाही. आता वाटण केलेलं आहे सुकं खोबरं, मिरच्या, आलं, लसूण, ते वाटण या तेलामध्ये छान असं तळून घेऊ. वाटण तळण्यासाठी जास्तीत जास्त दोन मिनटं लागले. या पद्धतीने वाटणाचा कलर बदलला. आता कापून ठेवलेले वांगे व बटाटे सोबतच मी या मसाल्यामध्ये वाटणामध्ये तळलेल्या वाटणामध्ये टाकून घेतले. वांगे मिठाच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे अजिबातही काळे पडले नाही. आता सुक्या मसाल्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा काळं तिखट, एक चमचा लाल तिखट असं घेतलं. हे हे मसालेही यामध्ये थोडंसं तेल टाकून तळून घेऊ, म्हणजे मसाल्याचा कच्चापणा येत नाही. दोन मिनटं मसाले तेलात छान असे तळले गेले की त्यामध्ये वांग्या बटाट्याच्या फोडी मिक्स करून पुन्हा त्यासोबत दोन मिनटं शिजवून देऊ. यामध्येच या स्टेजला मीठ टाकायचं, यामुळे मिठाची चव छान अशी वांग्या बटाट्याच्या फोडीमध्ये येते.
मीठ टाकून दोन ते तीन मिनटं पुन्हा शिजून घेऊ, पाणी न टाकता. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून जेवढी आपल्याला भाजी बनवायची तेवढं मी या ठिकाणी पाणी टाकलं. आता झाकण ठेवून दोन मिनटं शिजून घेऊ. पाणी एकदमच कमी झालं म्हणून मी पुन्हा एक ग्लास कोमट पाणी त्यामध्ये भाजीत टाकलं. वांगे बटाटे ऐंशी ते नव्वद टक्के शिजले गेले. पुन्हा पाच मिनटं शिजून दिली. शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी भाजी घट्ट झालेली आहे. अतिशय चविष्ट कमी साहित्यामध्ये. आता कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची. या पद्धतीने अगदी लग्नाच्या पंगतीत कमी साहित्यात.